बीडच्या क्रिकेट संघाने पुणे येथील सी पी ग्राउंडवर झालेल्या M C A Under Fourteen Men's Invitation Tournament दोन हजार पंचवीस सव्वीसच्या सामन्यात ईस्ट झोनचा एका डावाने व तब्बल दोनशे सत्तर धावांनी दणदणीत पराभव करत शानदार विजय मिळवला. या विजयात बीडचा आक्रमक फलंदाज अर्शान पठाण याने एकशे सव्वीस चेंडूत सतरा चौकारांसह खेचून काढलेल्या एकशे पाच धावांच्या शतकी खेळीने महत्त्वाची भूमिका निभावली. प्रथम टॉस जिंकत बीडने गोलंदाजीचा निर्णय घेतला. ईस्ट झोनचा पहिला डाव अवघ्या पंच्याहत्तर धावात गडगडला. त्यानंतर बीडने उत्तम फलंदाजी करत त्रेसष्ट पॉईंट दोन षटकात चारशे दहा धावांची भक्कम धावसंख्या उभारली. फॉलोऑन मिळालेल्या ईस्ट झोनचा दुसरा डावही केवळ पासष्ट धावात संपुष्टात आला. बीडच्या गोलंदाजांनी दोन्ही डावात ईस्ट झोनला पूर्णपणे नामोहरम केले. बीडने हा सामना एका डावाने व दोनशे सत्तर धावांनी जिंकत आगामी सामनेही अधिक रोमांचक होण्याचे संकेत दिले आहेत. या प्रभावी प्रदर्शनाबद्दल बीड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर, डॉक्टर योगेश क्षीरसागर, सचिव आमेर सलीम, तसेच महेश वाघमारे, राजन साळवी, इरफान कुरेशी, मनोज जोगदंड, जावेद पाशा, रिजवान खान, शेख आरिफ, अतिक कुरेशी, सुनील गोपी शेट्टी, गोपाल गुरखुदे, सरफराज मोमीन, अक्षय नरवडे आणि पठाण शाहरुख यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.